एक रुपयाचं बक्षीस. अहो, कधी काळी बैलाची जोडी घेऊन चल माझ्या सर्जा, चल माझ्या राजा, या महाराष्ट्राच्या भूमिपुत्राला पैलवान मोठा घडवण्यासाठी वडिलांनी हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं. वा मरे माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातील पाणी, जिजो जिजू संसाराचा गाडा हाकला, ओटा मने हसो त्याच्या कणा वाकला, गडी तो थांब जरा ऐक त्याची हाक र, लय उमगा या गड्या, उमगा या बाप र, उमगा या बाप र. स्वर्गीय शफरुद्दीन चाच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी. अस्लम काजी सारखा मुलगा या महाराष्ट्रात त्या बापानं घडवला. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. काय करायचे शंभर पोरण गावामोर. अस्लम काजी सारखा ऐनवाल पैलवान या महाराष्ट्रात होऊन गेला. आज ही लोकप्रियता तेवढीच आहे कायम. जसं सचिन तेंडुलकरचं अस्तित्व या महाराष्ट्रातलं कधी संपू शकत ना, या भारताचा सेलिब्रिटी पैलवान कोण तर अस्लम काजी. खुला आसमां से जमजमी पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. शफरुद्दीन चाच्याला माझा सलाम आहे. असा बाप या महाराष्ट्रात होऊन गेला. बोला, इंग्लिश मध्ये एक म्हण आहे, good father better than hundred teachers. शंभर टीचर पेक्षा बबन दादा, हनुमंतरावजी गीते साहेब, बाप योगदान देतो. बाप, तुमचे वडील हे कर्तृत्ववान होते म्हणून तुम्ही समाजामध्ये ताट मानानं जीवन जगताय. वडिलाच्या प्रतिमेचं पूजन उगीच होत नाही सरपंच साहेब. जनमानसामध्ये हृदयात तेवढं स्थान असतंय. काजी वस्तादांना माहिती आहे माझ्या बापानं केलेलं कष्ट काय. डोळ्यातून पाणी उगीच येत नाही. बाप उन्हात उभा राहिला, बापानं झळ्या सोसल्या, पण मुलाला पैलवान केलं. आज काय घरात आलबेला आहे, भगवंताचं बोलावून आलं, जगातून निघून गेले. तुम्हा सर्वांना जायचं आहे. बोला, श्रेयस ढाणे कुलो आणि आदित्य गवळी रोपडी. चला, थोडस मी काही काव्य पंक्ती संघाच्या ओघात मैदान थांबले केले सर, दिलगिरी व्यक्त करतो.